हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती Sushma Karande या सगळ्या सगळ्यांचं माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि भरपूर दिवसातून सुरुवात करत आहे, शॉर्टला पण सुरुवात केलेली आहे. तरी माझ्या चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला भेट द्या, लाईक द्या, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा, नंतर कमेंट करा, चांगल्या करा. तीन ते चार महिन्यानंतर कमबॅक करत आहे आणि आपले सबस्क्राईब तरी तेरा हजारच्या वरती आहेत आणि आता मध्येच चॅनल सोडणं मला योग्य वाटत नाही, म्हणून पुन्हा एकदा सुरुवात करायचं ठरवलेलं आहे. तरी सपोर्ट करा. येतील कुकिंगचे व्हिडिओ येतील, रील्स येतील. आहे सावरते दुःख सावरता सावरता एक वर्ष झालं, तरी पण त्या दुःखातनं बाहेर पडणं मुश्किल आहे. आणि बघूया कोणतं कार्य, कुठली म्हणजे कुठलं काही करायचं म्हटलं तरी पण काय होतंय, दोन दिवस चांगले, चार दोन दिवस आजारी, दोन दिवस चांगले, दोन दिवस आजारी. ह्या ह्याच्यामुळं कुठले कुठल्या गोष्टी पण घडून येत नाहीत, कुठलं कार्य हाती घेतलेलं पण सक्सेस होत नाही. त्यामुळं काय करू काय नाही ते समजत नाही. बघू आता चाललंय, आता सध्या घरीच आरामच आहे, बघूया. माणसाचं आयुष्य कसं आहे सांगू का, धरलं तर चावतंय, सोडलं तर पळतंय, अशा पद्धतीनं चालू आहे सध्या. जाऊ द्या, ते कसं तुम्ही कसे आहात सांगा. आणि व्हिडिओ पण येतील नवीन नवीन टॉपिकवरती. आता थोड्या वेळापूर्वी चालायला जायचं म्हणून तयारी केली, रोज म्हणते जायचं जायचं जायचं. आता तब्येत बरी आहे, थोड्या वेळानं बिघडते. कुठलं काय जावं वाटत नाही फिरायला. पाऊस पण भरपूर आहे पुण्यात, तुमच्याकडं आहे का नाही पाऊस सांगा. आता साडेचार वाजल्यापासून तयारी केली, आता जायचं फिरायला, जायचं जायचं. आता बघू थोडंसं जाऊन येते. सगळ्या गोष्टी हातातून निसटून चाललेल्या आहेत, आयुष्य पण असंच निसटून जाणार आहे. सगळ्यांच्याच बाबतीत आहे ते, माझ्याच बाबतीत नाही. चला चालायला गेल्यावर तिकडं पण एक व्हिडिओ बनवून टाकेन. चांगल्या चांगल्या कमेंट करा, व्हिडिओ आवडतात का नाही ते सांगा.
अजून बाकी काय चाललं आहे सगळ्यांचं? मजेत आहात ना? आणि आयुष्य जगताय ना, जगायलाच पाहिजे चांगलं, आनंदी आनंदात, आणि ते जगा, खळखळून हसून आयुष्य जगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.